झोतवाडे परिसरात 6 फुटाचा अजगर आढळला. शेत शिवारात शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण. शिंदखेडा तालुक्यातील झोतवाडे येथे 6 फुटाचा अजगर दुर्मिळ आढळला आहे. तसेच झोतवाडे गावातील अभय युवराज सदाराव यांच्या शाहूर शेत शिवारात शेतीचे काम करत असताना दिनांक 10 जुलै 2025 रोजी गुरुवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास अचानकपणे भला मोठा अजगर आढळला होता. या 6 फुटाचा अजगर आढळला असून शेत शिवारात शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तसेच अभय सदाराव यांनी लगेचच गावातील सर्पमित्र कल्याण पाटील यांना भ्रमणध्वनीद्वारे अजगर पकडण्यासाठी बोलवण्यात आले होते. तसेच अजगर हा काटेरी झुडपात अडकलेला असून त्याने ससा हा प्राणी देखील खाल्लेला होता. यावेळी काटेरी झुडपामधून अजगराला सर्पमित्र याने बाहेर काढण्यात यश आले. यात अजगराने ससा हा प्राणी गिळून घेतला असून ससा प्राणीला अजगराने आपल्या तोंडातून बाहेर काढून फेकले होते. झोतवाडे परिसरात अजगर हा 2 वेळेस आढळला आहे. 3 वर्षांपूर्वी देखील 8 फुटाचा अजगर आढळला होता. यावेळी सर्पमित्राला अजगर पकडण्यासाठी यश आले आहे. यावेळी नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.